गौतम बुद्धांनी सांगितलेली एक प्रेरणादायक गोष्ट, सांभाळून बोल. एका वेळेस गौतम बुद्ध एका गावात उपदेश करत होते. त्याच वेळी एक रागीट माणूस त्यांच्याजवळ आला आणि त्यांच्यावर खूप अपशब्द वापरू लागला. तो म्हणाला, "तू खोटा आहेस, तू लोकांना मूर्ख बनवतोस." सगळे लोक आश्चर्यचकित झाले, पण बुद्ध शांत होते. ते नुसते त्याच्याकडे पाहत होते. तेव्हा तो माणूस म्हणाला, "तू काही बोलत नाहीस का? मी तुला एवढं बोललो तरी?" बुद्ध हसत म्हणाले, "मानू की कोणी मला भेटायला काही भेटवस्तू घेऊन आला, पण मी ती घेणार नाही, तर ती वस्तू कोणाकडे राहील?" तो माणूस म्हणाला, "ज्याच्याकडे ती आहे त्याच्याकडेच राहील." बुद्ध शांतपणे म्हणाले, "तसंच आहे. तू मला राग, अपमान आणि द्वेष दिला आहेस, पण मी तो स्वीकारलेला नाही. तो तुझ्याकडेच राहील." ग्रेट. या गोष्टीतून बोध: आपल्याला कोणीतरी वाईट बोलले तरी आपली शांतता न गमावता उत्तर दिलं तर राग दुसऱ्याच्याकडेच राहतो. शांत राहणं हेच खरं सामर्थ्य आहे.